नमस्कार मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो की असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर लाईक करा, फॉलो फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंशकालीन निदेशकांबाबतीत जो काही शासन निर्णय आलेला आहे नियुक्ती संदर्भात पाच जून दोन हजार पंचवीस रोजी, तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेमधील उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करणे व सुधारित धोरण निश्चित करण्याबाबत. तर मित्रांनो, याच्या अनु ह्या जी आरनुसार नियुक्ती कोणाला मिळेल आणि कोणाला मिळणार नाही या बाबतीत आपण सविस्तर पेज नंबर सहामध्ये क्रमांक चार, मुद्दा क्रमांक चार हे आपण बघणार आहोत. तर बघूया चार क्रमांकाचा मुद्दा काय म्हणतोय. तर बघा, यासाठी यापूर्वी ज्या अंशकालीन निदेशकांनी काम केलेलं आहे त्यांना त्यांच्या कामाच्या कालावधीनुसार अनुभवाच्या अनुभवानुसार प्राधान्य देण्यात यावे. जर एका शाळेवर एकापेक्षा जास्त अंशकालीन निदेशकांनी काम केलेले असेल, म्हणजे कला क्रीडा कार्यानुभव, एका पदावर दोनपेक्षा जास्त व्यक्ती दावेदार असतील, अशा परिस्थितीमध्ये त्या विषयामध्ये जास्त अनुभव असणाऱ्या उमेदवाराची निवड करण्यात यावी. पदनिहाय केलेल्या एकूण कामाच्या कालावधीनुसार उमेदवारांची केंद्रस्तरावर सेवा ज्येष्ठता यादी तयार करून त्यानुसार गुणानुक्रमे प्रथम येणाऱ्याची नियुक्ती शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात यावी. तर मित्रांनो, हे जे अंशकालीन निदेशक आहेत, पूर्वी जे काम केलेले आहेत परंतु आज रोजी हे शाळेवर जॉईन नाही आहे किंवा कार्यरत नाही आहे, अशा निदेशकांसाठी हा मुद्दा नाही आहे. तर हा मुद्दा केवळ आजपर्यंत त्यांनी काम केलेलं आहे परंतु ते शाळेवरती जॉईन नाही आहे. कसं तर जे चौतीसशे तीस लोक आज कार्यरत आहेत, ह्या चौतीसशे तीस लोकांना वगळून नवी नवीन पद निर्धारित होणाऱ्या पदावरती जो काही शिक्षक घ्यायचा आहे त्यांच्यासाठी हा मुद्दा लागू आहे. तर त्या ह्या मुद्द्यानुसार त्यांना पुनर्नियुक्ती मिळू शकणार नाही आणि मिळणारही नाही आहे मित्रांनो, कारण चौतीसशे तीस लोकांना पुनर्नियुक्ती देण्यासंदर्भात मुद्दा क्रमांक सहामध्ये आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नवीन लोकांना निवड करायचं असेल तर त्यांची शंभर गुणांची परीक्षा होईल. केंद्रस्तरावर त्यांची पदनिहाय गुणा गुणाक्रमानुसार त्यांची अनुभवानुसार निवड होणार आहे मित्रांनो. तर आपण सहा क्रमांकचा मुद्दा बघूया. तर बघा, सन पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी अंशकालीन निदेशकांच्या नियुक्ती संदर्भात पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. बघा, शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस या वर्षात कार्यरत असणाऱ्या अंशकालीन निदेशकांच्या शाळेची पटसंख्या शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसमध्ये किंवा शंभरपेक्षा जास्त राहिल्यास अशा अंशकालीन निदेशकांना पंचवीस सव्वीसमध्ये पुनर्नियुक्ती देण्यात यावी. बघा, इथं पुनर्नियुक्ती देण्यासंदर्भामध्ये मुद्दा आलेला आहे मित्रांनो. बघा, पंचवीस कुठं आहे, शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस मध्ये पुनर्नियुक्ती देण्यासंदर्भात हा मुद्दा आहे मित्रांनो. तर हे जे काही चौतीसशे तीस लोक आहेत, जसे की कोर्टात गेलेले आणि कोर्टात न गेलेले, असे एकूण चौतीसशे तीस लोकांना शासनाने ह्या जी आरनुसार नियुक्ती देण्यासंदर्भात हा मुद्दा तयार केलेला आहे मित्रांनो. तर त्यांना प्रतिवर्षी जाहिरात द्यायची आहे, पंधरा जून पूर्वी ती जाहिरात द्यायची आहे. तर त्या निदेशकांची सदर अंशकालीन निदेशक हे वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत कार्यरत राहणार आहे मित्रांनो. तर नवीन निदेशकांना जॉईन व्हायचं असेल, त्यांची निवड करण्याची पद्धत ह्या जी आरमध्ये डिटेल्स दिलेली आहे मित्रांनो. बघा, नियुक्तीची कार्यपद्धती. तर नव्याने निर्धारित होणाऱ्या पदांसाठी संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने उपलब्ध होणारी रिक्त पदे विचारात घेऊन दरवर्षी वीस मे पूर्वी जाहिरात द्यावी आणि अर्ज मागवून उमेदवारांना शंभर गुणांची मुलाखत घेऊन उमेदवाराची निवड करण्यात यावी. तर बघा मित्रांनो, जे काही चौतीसशे तीस लोक आहेत ह्या लोकांना वगळून जे काही नवीन पद निर्धारित होतील त्या ठिकाणी जे नवीन लोक येणार आहेत अशा शिक्षकांना निवड व्हायची असेल तर त्यांना शंभर गुणाची मुलाखत घ्या द्या द्यावी लागेल आणि त्याच्यामध्ये त्यांना पा पात्र व्हावे लागेल, तरच त्यांना नियुक्ती मिळणार आहे मित्रांनो, तर अन्यथा नाही मिळणार. तर ह्या पद्धतीचं त्यांना वयोमर्यादा किमान अठरा वर्ष राहील. तर या अंशकालीन निदेशकांना जो काही व्यावसायिक पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता आहे, ही पुढीलप्रमाणे दिलेली आहे की कला शिक्षकांना A T D, B F A, G D R, D P Ed आणि अंशकालीन शिक्षक शारीरिक शिक्षकांना कोणत्याही शाखेची पदवी किंवा समकक्ष अर्हता आणि कार्यानुभव शिक्षकांना कोणत्याही शाखेची पदवी व कार्यानुभव हस्तकला प्रमाणपत्र अशा पद्धतीनं त्यांना ही अर्हता, शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक पात्रता लागणार आहे मित्रांनो. आणि पुढं बघा, त्यांना अठरा हजारच्या मर्यादेत मानधन मिळणार आहे. तर अशा पद्धतीचा हा जी आर आहे आणि जाहिरातीचा नमुनासुद्धा दिलेला आहे याच्यामध्ये. आणि ज्या नि निदेशकांना अर्ज करायचा आहे नवीन निदेशकांना नियुक्त होण्यासाठी, तर हा अर्जाचा नमुना भरून शाळा व्यवस्थापन समितीकडे द्यायचा आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.